चला मित्रांनो, Motorola Edge 60 Fusion, Edge 50च म्हणणार होतो, गेले एक वर्षभरापासून edge 50 edge 50 इतक्या वेळा म्हटलेलं आहे, कारण की इतकी जास्त एक्साइटिंग सिरीज आहे ना, लोकांनी भर भरून फोन्स घेतलेले आहेत. मोटोरोला टॉप 10 ब्रँड्समध्ये सुद्धा नव्हता, 12व्या का 13व्या नंबरला होता तो, आता जवळ 7व्या का 8व्या नंबरला आला. म्हणजे इतकं त्यांनी फोन्स विकलेत आणि एस्पेशली एज सिरीजचे जे फोन्स आहेत ना, जबरदस्त आहेत. त्यामुळे edge 60 fusion खूप जास्त एक्साइटमेंट आहे, लोक थांबलेली आहेत. तर बघूया, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एक शॉर्ट 6-7 मिनिटाचा व्हिडिओ असणार, त्यामध्ये 5-6 अशा गोष्टी सांगणार आहे ज्या मला खरंच आवडल्या edge 60 fusionच्या. आपण आधी बॉक्स उघडण्याच्या आधी पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला बॉक्सच्या आतमध्येच 68 वॉटचा, 68 वॉटचा चार्जर येतो, तो सुद्धा टाईप सीचा, type C to type C charging cable येते, सिम कार्ड टूल येतं, डॉक्युमेंटेशन येतं. आता एक गोष्ट जी येत नाही ते म्हणजे तुम्हाला केस मिळत नाही. मला माहित नाही 2025 मध्ये एज म्हणजे एज सिरीजमधनं त्यांनी केस का काढलेली आहे, पण त्यांनी काढलेली आहे. चला फोन दाखवतो तुम्हाला. आणि फोन खरं सांगतो अतिशय सुंदर आहे, म्हणजे इतका प्रीमियम वाटतो ना, हातात घेतल्यावर ह्या फोनचा फील वेगळा आहे. It is one of the best in hand experiences, हे मी तुम्हाला डेफिनेटली सांगेन. पॉकेट फ्रेंडली आहे, कारण की ह्याचं वजन 181 ग्रॅम वगैरे, एकदम काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि ऑल साइड्स कर्व्ड डिस्प्ले येतो, म्हणजे साईडला तर 45 डिग्रीज आहे, पुढं तुम्हाला काहीतरी 35 का 36 डिग्री कर्व आहे. ड्युरेबिलिटीसाठी मिलिटरी ग्रेड 810H certification येतं, त्याच्यानंतर गोरिल्ला ग्लास 7iचं प्रोटेक्शन आहे. सो त्याच्या बाबतीत सुद्धा चांगलं आहे. आम्ही आमच्या हिंदी चॅनलवरती ड्रॉप टेस्ट केली, इथं करू का तुमच्यासाठी? चला करतो. 1 2. मिलिटरी ग्रेड सर्टिफिकेशन आहे, त्यामुळे मला तसं टेन्शन काहीच नाही आहे. पण हो, ड्युरेबिलिटीच्या बाबतीत तुम्हाला जास्त काही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. आणि हा डिस्प्ले बघा ना, म्हणजे हा डिस्प्ले तुम्ही बघितला ना तर तुम्हाला कळेल की किती म्हणजे बेझल्स हे नॉन एक्झिस्टंट आहेत. कर्व डिस्प्ले असल्यामुळं बेझल्स दिसतच नाही, अक्षरशः इमर्सिव्ह डिस्प्ले दिसतो. आणि हा ह्याचा सगळ्यात मला माझ्या हिशोबाने one of the biggest plus point आहे. 96%च्या वरती काहीतरी 96.3% screen to body ratio येतो. 6.7 इंचचा AMOLED display आहे, 120 Hz fast refresh rate आहे. पॅनलच्या बद्दल सांगायचं झालं तर 10 बिट पॅनल येतो, 1 बिलियन टोटल कलर्स आहेत, 4500 निट्स पीक ब्राईटनेस आहे, 1400 निट्स तुम्हाला हाय ब्राईटनेस मोड येतो. पण जर का स्क्रीन टू बॉडी रेशो तुम्हाला 96%च्या वरती 96.3% मिळाला तर तो आपण असंच म्हणायला लागेल की तो एक all round all immersive display आहे. आणि कर्वडमुळे डेफिनेटली it feels good. आता त्याचा डिसएडव्हान्टेज असतो की अनवॉन्टेड टचेस, आपण जेव्हा धरतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की इथं टच होईल, पण मोटोरोलाशी आम्ही बोललो आणि ते म्हटले की नाही, असं काही नाही आहे, अजिबात अनवॉन्टेड टचेस येत नाही. Edge 50 fusion सुद्धा आमचा कर्वड होता, काही कंप्लेंट आले नाही, ह्याचे सुद्धा तुम्हाला कंप्लेंट येणार नाही. आता बघूया, अजून एक कंप्लेंट होती लोकांची मागच्या वेळेला, ज्यांनी एज सिरीजचा फोन घेतलेला आहे, एस्पेशली edge 50 fusion, गरम होतो वगैरे, हा तो होत नाही. त्याच्यामध्ये त्यांनी इम्प्रूव्हमेंट आणलेली, त्याच्यामध्ये ग्राफाईट शीट होती, ह्याच्यामध्ये वेपर कूलिंग चेंबर आलेला आहे. पण त्याच्या आधी आपण जर का परफॉर्मन्स बद्दल बोलूया, परफॉर्मन्स हा हायलाईट नाहीये या फोनचा. ह्या प्राइस रेंजमध्ये 20 ते 25 हजारामध्ये तुम्हाला ह्याच्याहून चांगले परफॉर्मिंग फोन्स मिळतात, पण बाकी इतर बाबतीत ते मागं पडतात थोडे. हा कसा आहे माहिती का, एक ऑलराऊंड फोन आहे, फक्त परफॉर्मन्स किंवा फक्त कॅमेरा अशा गोष्टीकडे तो लक्ष म्हणजे फोकस करत नाही, ओव्हरऑल सगळीकडे फोकस करतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्हाला पहिलाच फोन आहे जो डायमेन्सिटी 7400 ह्या प्रोसेसरवरती येतो, ज्याचा अँटुटू स्कोर 7 लाख 7,10,000च्या दरम्यान येतो. हो, मागच्या वर्षी एज 50 फ्युजनच्या पेक्षा अपग्रेड आहे, कारण की त्याच्यामध्ये 7s Gen 2 येत होता, त्याचा अँटुटू स्कोर 6.5 लाख होता, याचा 7,10,000पर्यंत येतो. एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आणि जी मला आवडली नाही ती म्हणजे LPDDR4X RAM type आणि UFS 2.2 storage type आहे. का 3.1 दिला असतं तर काय झालं असतं, पण नाही, UFS 2.2 storage type दिलेलं आहे, तर तो मला म्हणेन की इतका काय खास नाहीये. 8 GB 256 GB base variant आहे आणि त्याच्यानंतर 12 256 येतात. 20,999 प्राइस आहे. वरचा जो व्हेरियंट आहे त्याची 23,000 इफेक्टिव्ह प्राइस सांगितले, कारण की ह्याच्यामध्ये 2,000चे जे बँक ऑफर आहेत ते इन्क्लुडेड आहेत. जर का UI बद्दल सांगायचं झालं, UI मध्ये काय फरक आला, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला हॅलो UI मिळतं, which is based on Android 15. 3 वर्षाचे मेजर अपडेट्स, 5 वर्षाचे सेक्युरिटी अपडेट्स त्यांनी प्रॉमिस केले आहेत. पण स्टँड आउट काय माहिती का, AI चे फीचर्स. हो, हॅलो UI बद्दल तुम्हाला माहिती असेल, तुम्ही वापरला असेल तर you know it, fluid आहे, क्लीन UI, bloatware वगैरे तुम्हाला मिळत नाही आणि भरपूर फीचर्स तुम्हाला मिळतात जे हॅलो UI मध्ये आहेत. फॉर एक्झाम्पल तुम्हाला थिंकशील्ड मिळतं, मोटो सिक्युअर मिळतं. आता मोटो AI चे सुद्धा फीचर्स आले आहेत. गुगल जेमिनीचे AI चे फीचर्स तर आहेतच, पण मोटो AI चे सुद्धा स्वतःचे भरपूर फीचर्स ह्याच्यामध्ये येतात. स्टाईल सिंक वगैरे सारखे फीचर्स येतात. तुम्ही छान कपडे घातले त्या कलरच तुम्हाला वॉलपेपर किंवा आयकन्स वगैरे पाहिजे असतील तर स्टाईल सिंक येतं त्याच्यामध्ये. मॅजिक कॅनव्हास येतं, जिथं तुम्हाला टेक्स्ट प्रॉम्प्ट दिलं तुम्ही आणि तुम्हाला वॉलपेपरमध्ये किंवा इमेजेस टेक्स्ट प्रॉम्प्टने जनरेट करायचे असतील तर तो AIचा फीचर येतो. गुगल जेमिनायचं इंटिग्रेशन आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ह्याच्यामध्ये ना क्लीन UI आहे आणि गुगलचे ॲप्स येतात, गुगल डायलर येतं, त्यानंतर गुगलचा फोटोचा स्वतःचा गॅलरी ॲप नाही, गुगलचाच फोटो ॲप येतो. त्यामुळे त्याच्यामध्ये जे AI features मिळतात गुगल फोटोचे ते सुद्धा तुम्हाला सगळे ह्याच्यामध्ये मिळतात. एवढंच एकच मी तुम्हाला जे नेगेटिव्ह सांगितलं मगाशी ते UFS 3.1 द्यायला पाहिजे होतं. त्यामुळे कधी कधी काय होतं माहिती का, कॅमेरा UI मध्ये तुम्ही गेला, फोटो वगैरे काढायला गेला, कुठेतरी फ्रेम ड्रॉप, स्टटर वगैरे तुम्हाला होतं, ते that is because of UFS 2.2, ते 3.1 असायला पाहिजे होतं. पण बाकी इतर सगळं सांगायचं झालं तर I think it is quite good. आणि कॅमेराबद्दल सांगायचं झालं तर कॅमेरा हळूहळू मोटोरोला इम्प्रूव्ह करतंय. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला 50 मेगापिक्सेलचा प्रायमरी सोनीचा LYT 700C हा सेन्सर येतो. दुसरा जो आहे तो 13 मेगापिक्सेलचा अल्ट्रा वाईड आहे, पण तो मॅक्रो सुद्धा तुम्ही वापरू शकता आणि पुढे 32 मेगापिक्सेलचा सेल्फी सेन्सर येतो. आता इम्प्रूव्हमेंट काय केलं माहिती का, आता हे बघा, मागच्या वर्षी सुद्धा Edge 50 fusion मध्ये किंवा Edge 50 सिरीज मध्ये बऱ्याच वेळा ह्यांनी हा सेम सेन्सर वापरलाय, पण आता जे प्रोसेसिंग ते करतायत त्याच्यामध्ये फरक आलाय, त्याच्यामध्ये भरपूर इम्प्रूव्हमेंट आलंय. आणि त्यामुळं कलर्स वगैरे जर का सांगायचं झालं किंवा स्किन टोन सांगायचं झालं, एक तर हा डिस्प्ले आणि कॅमेरा सुद्धा पॅन्टोन व्हॅलिडेटेड आहे, म्हणजे पॅन्टोनचं सर्टिफिकेशन येतं, ॲक्युरसी वगैरे जी आहे स्किन टोनची, कलर्सची, ती तुम्हाला चांगली मिळते, डिटेल्स वगैरे चांगले मिळतात. एक इम्प्रूव्हमेंट डेफिनेटली आहे ते म्हणजे HDR मध्ये. HDR चे फोटोज खरंच चांगले येतात, म्हणजे तुमचे शॅडोज किंवा ब्राईट स्पॉट जे असतात ते व्यवस्थित एक्सपोज झाले असतात, उगाच ओव्हर एक्सपोज झाला किंवा शॅडोज जे आहेत ते एकदमच निघून गेले असं नाहीये. एकच सांगायचं झालं इथं तर एज कटआउट, जेव्हा तुम्ही पोर्ट्रेट वगैरे काढता तेव्हा एज कटआउटमध्ये थोडा इश्यू येतो. आणि तीन ह्याच्यामध्ये 2x तुम्ही पोर्ट्रेट काढू शकता. 3 फोकल पॉईंट्स मिळतात, 24 mm, 35 mm आणि 50 mm असे 3 फोकल पॉईंट्स मिळतात तुम्हाला पोर्ट्रेट वगैरे काढण्यासाठी. भरपूर आम्ही वेगवेगळ्या कंडिशन्समध्ये फोटो काढलेले आहेत, त्याची जी ड्राईव्हची लिंक देतोय, नक्की जाऊन बघा. एक्सलंट. आणि हो, व्हिडिओग्राफी सुद्धा ना प्रत्येक सेन्सर जो आहे ना, म्हणजे सगळे 4K 30 FPS shoot करतात, काही प्रॉब्लेम नाही. आणि बाकीच्या गोष्टींबद्दल सांगायचं झालं तर कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत वायफाय 6 येतो, ब्लूटूथ 5.4 येतो, 16 5G band तुम्हाला मिळतात, काहीही प्रॉब्लेम नाही. सेन्सरच्या बाबतीत सगळे सेन्सर येतात, in display fingerprint sensor आहे, फेस अनलॉक आहे. फक्त एवढंच की जो पोझिशन आहे इन डिस्प्ले फिंगरप्रिंट सेन्सरची ती थोडी खालच्या बाजूला आहे, तुमचे मोठे हात असले, कारण की हा फोन तसा छोटा आहे, जर का वरती जास्त असेल तर तुम्हाला थोडं खाली जायला लागतंय. बघा इथं असं येते, थोडं खालच्या बाजूला आहे, थोडं वरती येते, पोझिशनिंग थोडं वरती पाहिजे होतं, पण सेन्सर्स सगळे येतात. मल्टीमीडियासाठी तुम्हाला हा फोन अतिशय आवडणार आहे, कारण की इमर्सिव्ह चांगला ब्राईट डिस्प्ले आहे, इमर्सिव्ह डिस्प्ले तर नक्कीच आहे आणि डॉल्बी ॲटमॉसचे स्टिरिओ स्पीकर सुद्धा येतात, त्यामुळे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही मल्टीमीडियामध्ये, तुम्हाला ह्याच्यामध्ये मजा येणार आहे. आणि हो, मिलिटरी ग्रेड सर्टिफिकेशन आहे, 810H 7i आहे, पण त्याच्याबरोबर IP68 आणि IP69 certification सुद्धा मिळतं. आधी IP68 होता, आता 69 सुद्धा आलं. तर ओव्हरऑल, आणि हो, सगळ्यात मोठा अपग्रेड सांगायचाच राहिला, एकतर 5500 मिली अँपियरची बॅटरी येते, 5500 मिली अँपियरची बॅटरी, मागच्या वेळी 5000 होती, आता 5500 आहे. म्हणजे या फॉर्म फॅक्टरमध्ये इतका हलका फोन असूनही तुम्हाला 5500 मिली अँपियरची बॅटरी मिळते. 68 वॉटचा चार्जिंग, टाईप सी चार्जिंग मिळतो, त्यामुळे चार्जिंग सुद्धा फास्ट आहे, नो प्रॉब्लेम आहे. तुम्हाला 1.5-1 दिवस तर आरामात बॅटरी जाईल. तर मागच्या वर्षीचा जो edge 50 neo येतो तो खूप सिमिलर आहे, म्हणजे काही काही गोष्टी याच्यामध्ये चांगल्या आहेत, काही काही गोष्टी त्याच्यामध्ये चांगल्या आहेत. इनफॅक्ट आम्ही विचार करतोय की याचा एक कंपॅरिझन व्हिडिओ करावा. तुम्हाला काय वाटतं, करायला पाहिजे? तुम्हाला जर का पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. जास्त लोकांनी कमेंट्स केले तर आम्ही हा कंपॅरिझन सुद्धा तुमच्यासाठी घेऊन येऊ. बट edge 60 fusion सांगायचं झालं, 21,000मध्ये 8/256 व्हेरियंट, ऑल राऊंड जर का एक फोन पाहिजे असेल, फक्त परफॉर्मन्स फोकस नाही पण कॅमेरा, डिस्प्ले, UI वगैरे क्लीन पाहिजे असेल तर डेफिनेटली तुम्ही ह्याच्याकडं बघू शकता. कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.